आज तुमच्या शहरात मुसळधार पाऊस पडेल असा हवामान खात्याने अंदाज वर्तवला की गमतीने लोक म्हणतात आज छत्री घरीच ठेवून बाहेर पडा. आणि आज आकाश निरभ्र राहील असा अंदाज वर्तवला की लोक छत्री घेऊन बाहेर पडतील. भारतीय हवामान खात्याकडून पावसाविषयी वर्तवल्या जाणाऱ्या अंदाजाची लोक अशीच खिल्ली उडवतात. पण आज खुद्द हवामान खात्याने मान्य केलं आहे की दिल्लीच्या बाबतीत अठ्ठावीस जूनसाठी वर्तवलेला अंदाज खोटा ठरला. चला, एकदाच हवामान खात्याने मान्य केलंय की आम्ही चुकलो, पण हे लोकांच्या जीवावर बेततं त्याचं काय, त्याला जबाबदार कोण? नमस्कार, मी वर्षा भस्मारे, मुंबई आउटलुक मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस साली साऱ्या नवी दिल्लीत हाहाकार माजला. रस्त्यावर बोटी चालवता येतील इतकं पाणी साचलं. सव्वीस जून दोन हजार पाच ला मुंबईची जी अवस्था होती तशीच अवस्था दिल्लीची झाली. केवळ दोन ते तीन तासात दोनशे अठ्ठावीस पूर्णांक एक मिलीमीटर पाऊस झाला. दिल्लीनं कधीही असला पाऊस बघितलाच नव्हता. चकाचक रस्ते, उत्तम निचरा व्यवस्था असतानाही साऱ्या रस्त्याचे ओढे झाले होते आणि वाहनं बोटीसारखी तरंगू लागली होती. भारतीय हवामान खात्यानं दिल्लीत मुसळधार पाऊस पडेल असा इशारा दिला होता, पण तो एकोणतीस आणि तीस जूनसाठी होता आणि झालं उलटच. अठ्ठावीस तारखेला रिमझिम पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला असताना त्याच दिवशी दिल्लीकरांवर मुंबईच्या सव्वीस जूनच्या भयानक पावसाची आठवण करून दिली आणि सारी दिल्ली ठप्प झाली. मान्सूनचा दीर्घ अंदाज वर्तवायला ब्रिटिशांच्या काळात सुरुवात झाली. त्याआधी आपले पर्यावरणीय ठोकताळे हे देत होते. हेच हवामानाच्या अंदाजाचे साधन होते. अठराशे सत्याहत्तर साली त्या काळच्या ब्रिटिश सरकारने पावसाचा दीर्घ अंदाज वर्तवायला सुरुवात केली. पुढे एकोणीसशे वीस साली भारतीय हवामान खात्याचे सरसंचालक सर गिल्बर्ट वॉकर यांनी भारतीय मान्सूनचा दीर्घ आणि अल्प अंदाज वर्तवण्याची पद्धत शोधून काढली. ती बऱ्यापैकी खरी ठरू लागली. पुढे या पद्धतीत सुधारणा होत गेल्या आणि आपण पावसाचा दरवर्षीचा दीर्घकालीन अंदाज अचूक नाही पण जवळपास बरोबर आणि यशस्वी ठरू लागला. दोन हजार सात साली हवामान खात्याने स्टॅटिस्टिकल इन्सेबल प्रोडक्शन सिस्टीम विकसित केली, जी दीर्घ आणि अल्प असे दोन्ही अंदाज बऱ्यापैकी वर्तवू लागली. दीर्घ अंदाज काही अपवाद वगळता बिनचूक होते, पण अल्प अंदाज सोळा वर्षात नऊ वेळा खरे ठरले. या मॉडेलच्या काही मर्यादा होत्या, त्या उघड झाल्या. पुढे दोन हजार एकवीस साली हवामान खात्याने देशभरात मान्सूनच्या आगमनाचा अंदाज वर्तवणारे मॉडेल विकसित केले, पण ते देखील अल्प अंदाज अचूक वर्तवण्यात अपयशी ठरले. खरे तर भारतीय मान्सून सारख्या जगात कोणतीही अनिश्चित गोष्ट नसेल, त्याचा विशेषतः अल्पकालीन अंदाज वर्तवणं खरंच आपल्याला साधलेलं नाही, हे हवामान खात्यालाही मान्य आहे. मान्सूनच्या वाटचालीवर अनेक घटक परिणाम करत असतात. त्यातच जागतिक तापमानवाढीचा मोठा परिणाम हवामान खात्यावर झाल्याने पावसाचा अंदाज वर्तवताना हवामान खाते चाचपडते आहे. आपल्याला वास्तवात अचूक अल्पकालीन अंदाज वर्तवणारी विश्वासार्ह व्यवस्था विकसित करावी लागणार आहे, कारण अल्पकालीन पावसाचे अंदाज आपण बिनचूक वर्तवू शकत नसल्याने शहरांना, नदीकाठच्या गावांना पूर, अतिवृष्टीचा फटका सहन करावा लागतो. हवामान खात्याने एकदा मान्य केले आहे की आम्ही चुकलो, आम्ही कमी पडलो, तर आता गॅरंटी सरकारच्या जमान्यात मोदींना देखील आम्ही अचूक हवामानाचा अंदाज वर्तवणारी यंत्रणा विकसित करू याची गॅरंटी द्यावी लागणार आहे.